नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, अस्मिता ही विमलला आवाज देत बोलू लागते, विमल माझ्यासाठी बडीशेप घेऊन ये. मात्र तिथे विमल नसल्यामुळे सायली तिच्यासाठी बडीशेप घेऊन येते. तर अस्मिता तिच्या हातातून रागानेच बडीशेपचा डबा काढून घेते. तितक्यातच तिथे विमल येते आणि बोलू लागते, सायलीताई तुम्हाला पूर्णाजीने खोलीत बोलवलं आहे. तवी सायली बोलते, मला? ते विमल बोलते, हो पूर्णाजीने तुम्हालाच रूममध्ये बोलवलं आहे आणि आत्ताच्या आत्ता पाठव असं बोलले आहेत. तवी सायली ही धावतच पूर्णाजीच्या रूममध्ये निघून जाते. तर अस्मिता विचार करू लागते, पूर्णाजीने का बोलवलं असेल सायलीला आपल्या रूममध्ये? तर इकडे सायली ही पूर्णाजीला बोलू लागते, पूर्णाजी आत येऊ का? त्यावेळी तिथे कल्पनाताई असतात. त्यावेळी कल्पनाताई बोलतात, हो ना सायली ये आतमध्ये. त्यावेळी सायली आतमध्ये जातात. पूर्णाजी बोलू लागते, सायली आज प्रताप तुझ्यामुळे सुटला आणि या सगळ्याला तू कारणीभूत आहेस. त्याच्यावरचा सगळं संकट तू स्वतःवर झेललं आहेस. महिपत विरुद्ध पुरा मि मिळवणं एवढं सोपं काम नव्हतं, पण तूच ते सगळे शोधलेस आणि हे सगळं शोधत असताना तू आम्हाला त्याचा पत्त्याही लागू दिला नाहीस. खरंच तुझा अभिमान वाटतोय आम्हाला आणि आज प्रतापची आई म्हणून मी तुझे आभार मानते. असं बोलून पूर्णाजी तिच्यासमोर हात जोडतात. त्यावेळी सायली बोलू लागते, पूर्णाजी आपल्या माणसांचे कोणी आभार मानतं का? अहो बाबा माझेही वडील आहेत आणि मी तर फक्त माझं कर्तव्य पार पाडलं. हे सगळं सायलीचं बोलणं ऐकून पूर्णाजीला तिचा अभिमान वाटू लागतो. त्यावेळी स पूर्णाजी बोलू लागतात, अगं सायली पण आजकाल कोणी असतं का असं? अगं प्रत्येकजण आपापला विचार करतात. घरामध्ये एवढा वाद चालू असतानासुद्धा तू आज प्रतापला निर्दोष मुक्त केलं. त्यावेळी सायली बोलू लागते, ज्या घरात घराला घरपण असतं तिथेच तर वाद निर्माण होत असतात, पण आपल्या सगळ्यांचं ध्येय एकच होतं ना पूर्णाजी, ती म्हणजे बाबांची सुटका. आणि एक बोलू का पूर्णाजी, भिंती विरुद्ध दिशेला असतात म्हणून तर घराला भक्कम आधार देतात ना, मग त्यासाठी आपणही विरुद्ध दिशेने असलो तर या घराला आधारच देणार आहोत, त्यात आपण कधीही वेगळे होणार नाही. आणि आपलं घर आहे, आपणच सांभाळून घ्यायला हवं, आपली माणसं आहेत, आपणच सांभाळायला हवी. सायलीचे हे शब्द ऐकताच पूर्णाजीला प्रतिमा आत्याची आठवण होते. त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की प्रतिमासुद्धा असंच बोलायची की घराला घरपण असेल तरच सगळं नीट होतं आणि त्या पलीकडे जाऊन भिंती ह्या विरुद्ध दिशेला असतात म्हणून तर घराला भक्कम आधार देतात. त्यावेळी त्यांना वातून वाटत असतं की ही आपली तन्वी तर नाही ना. तवीला सायलीला बोलून दाखवतात, सायली तू मनाने खूप चांगली आहेस, दरवेळी तू तुझ्या गुणातून दाखवून the less की तू खूप चांगली मुलगी आहेस, माझ्यासाठी तर तू चांगलीच मुलगी आहेस, पण तुझा जर दोष काय असेल ना तर तो एकच आहे. तरी सायली पूर्णाजीजवळ पाहतच राहते. ते पूर्णाजी बोलतात, तू तन्वी नाही आणि मी प्रतिमाला शब्द दिला होता की माझी नातसून म्हणून मी तन्वीचा स्वीकार करेन, त्यामुळे मला खरंच माफ कर आणि मी या घरात तुला तन्वीची जागा नाही गं देऊ शकत. हे ऐकून सायली तिच्याजवळ पाहतच राहते. तर तितक्यातच हे सगळं अस्मिता बाहेरून ऐकत असते. तर पूर्णाजी बोलतात, सायली बाळा मला खरंच माफ कर, मी तुला या घरात तन्वीची जागा नाही देऊ शकत. तर कल्पनालाही खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे साक्षीच्या घरी साक्षी विचार करत बसलेली असते. त्यावेळी तिला खूप रडायला येत असतं. अण्णांवर झालेला आरोप आणि अण्णांना झालेली कारवाई ही पाहून ती खूप रडत असते. त्यावेळी ती मनाशी बोलू लागते, आज मला ढसाढसा रडावंसं वाटतंय, पण चैतन्यासमोर मी नाही रडू शकत. जर मी आज चैतन्यासमोर रडली तर माझ्या हातचा हा मोहरा निघून गेला तर कंप्लीट वाट लागेल. अव ती रूममध्ये निघून जात असते. तर इकडे चैतन्याला सगळ्या गोष्टी आठवत असतात. त्यावेळी त्याला वाटत असतं की प्रत्येक वेळी अर्जुन सिद्ध करत होता की हा महिपत शिकरे खोटा माणूस आहे, पण मी त्याच्यावर विश्वास नाही ठेवला. तर एक दिवस साक्षीलाही त्याने विचारलेलं असतं की हा तर प्रताप प्रताप काकांच्या ऑफिसमध्ये कामाला असलेला माणूस आहे. त्यावेळी साक्षी त्याच्याशी खोटंच बोलली होती. तर साक्षी ही चैतन्याजवळ पाहत असते. त्यावेळी त्याच्या लक्षात येतं की चैतन्य कसला तरी विचार करतोय. जर चैतन्याला समजलं की यामध्ये मीही सामील होते तर पूर्णपणे वाट लागेल, त्यासाठी मलाच आता काहीतरी करावं लागेल असा विचार करून ती रूममध्ये निघून येते. तर चैतन्य मात्र विचार करत तिथेच बसलेला असतो, त्याचा कशातच लक्ष नसतो. तर साक्षी ही रूममध्ये येताच मोठमोठ्याने आरडाओरडा करू लागते. त्यावेळी ती आदळआपट करत बोलते, अण्णा मला नाही जगायचं आहे, मला खरंच लाज वाटते आहे की मी तुमची मुलगी आहे. आज मला सगळं कळलं आहे अण्णा. अहो तुम्ही माझा विश्वासघात केला, मला माहीतही नव्हतं. मी प्रत्येक वेळी तुम्हाला देव माणूस समजत आली. असं बोलत असताना ती तिथली एक एक वस्तू, एक एक फ्लॉवर पॉट मुद्दामून जोरजोरात आपटत असते. हे सगळं चैतन्याला आवाज जातो आणि चैतन्य साक्षीला थांबवण्यासाठी येतो. साक्षीला तर तेच हवं असतं. तेव्हा चैतन्य दरवाजावर आलाय हे पाहतात च साक्षी मुद्दामून अजून मोठ्याने आरडाओरडा सुरू करत बोलते, अण्णा तुम्ही तर देव माणूस नाही तर राक्षस निघालात. खरंच अण्णा तुम्ही माझा विश्वासघात केला. त्यावेळी चैतन्य बोलत असतो, साक्षी प्लीज असं नको वागूस, तू बाहेर ये ना. त्यावेळी साक्षी ही चैतन्याला मुद्दामून बोलते, चैतन्य प्लीज तू इथून निघून जा, मला नाही तुला भेटायचं आहे, मला नाही जगायचं आहे. त्यावेळी साक्षीला चैतन्य बोलत असतो, साक्षी माझं तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम आहे आणि तुझंही माझ्यावर प्रेम असेल ना जरा तरी, तर तू हे दरवाजा उघडशील. तर दुसरीकडे पूर्णाजी बोलत असतात, सायली मी कधी कोरडे आभार कोणाचेच मागत नाहीत आणि दुसरं जरी कोणी असलं असतं तरी मी हेच केलं असतं. असं बोलून त्या कल्पनाला बोलतात, कल्पना. तर कल्पनाताई कपाट उघडतात आणि त्याच्यातली एक साडी घेऊन पूर्णाजींच्या हातात देतात. तेव्हा पूर्णाजी बोलतात, कल्पना तूच दे सायलीला. त्यावेळी पूर्णाजीने सांगितल्याप्रमाणे कल्पनाताई ती साडी घेऊन सायलीसमोर येतात आणि सायलीला बोलतात, सायली ही साडी कोणाची आहे माहिती आहे का तुला? ही साडी पूर्णाजींची आहे आणि ही साडी पूर्णाजींना तुला द्यावीशी वाटते. ह्या ऐकताच सायलीला खूप आनंद होतो. त्यावेळी त्या बोलतात, सायली प्रत्येक वेळी या घरावर येणारं संकट तू झेलत आलीस, एवढंच नाही तर प्रत्येक वेळी या घराच्या भल्याचाच तू विचार केला आहेस आणि म्हणूनच तुला ही भेटवस्तू द्यावीशी वाटते. ते ऐकताच सायली बोलते, पण मला ही भेटवस्तू? त्यावेळी ती बोलते की हो, ही पूर्णाजीची साडी आहे. ते ऐकताच सायली खूप खुश होते आणि ती हातात घेते. त्यावेळी ती बोलू लागते, एवढी मोठी भेटवस्तू. त्यावेळी ती साडी हातात घेऊन ती खूप इमोशनल झालेली असते. सायली पूर्णाजीजवळ येत बोलते, पूर्णाजी आजपर्यंत एवढी मोठी भेटवस्तू मला कोणीच दिली नव्हती आणि ही भेटवस्तू नाहीच आहे, हा तर आशीर्वाद आहे जो माझ्यासोबत कायम राहील. असं बोलताच पूर्णाजी सायलीजवळ पाहतच बसतात. त्यावेळी सायली बोलते, पूर्णाजी तुमचा हा आशीर्वाद मी माझ्यापासून कधीच दूर करणार नाही. त्यावेळी ती बोलते, पूर्णाजी नमस्कार करते. त्यावेळी पूर्णाजी तिच्या डोक्यावर हात ठेवत बोलतात, आयुष्यमान भव, आशीर्वाद देतात हे पाहून सायलीला खूप भरून आलेलं असतं. सायली ही पूर्णाजींजवळ पाहत राहते. तर हे सगळं अस्मिताला पाहून खूप राग आलेला असतो. तरी सायलीचं कौतुक होतं हे पाहून अस्मिता बोलू लागते, काय चाललंय या घरात? आज तर पूर्णाजींनी चक्क स्वतःची साडी सायलीला दिली आहे, म्हणजे या घरातली वारं आता उलटंच फिरू लागली आहेत. मला नक्कीच काहीतरी करावं लागेल. अस्मिताला खूप राग येत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी ही दरवाजा उघडते त्यावेळी चैतन्य येतो आणि बोलतो, साक्षी तुझं काय चाललंय? त्यावेळी साक्षी पुन्हा एकदा आपलं नाटक चालू करते आणि बोलते, चैतन्य मला नाही रे जगायचं आहे. अण्णा एवढा विश्वासघात करतील असं मला कधी वाटलंही नव्हतं. अरे मी तर त्यांना सभ्य माणूस समजत होते. प्रत्येक वेळी ते माझ्यासमोर सभ्यपणाचा आव्हानतच होते आणि मला वाटायचं माझे अण्णा खूप चांगले आहेत. साक्षी ही मुद्दामहून इमोशनल होण्याचं नाटक करते. त्यावेळी चैतन्य साक्षीला विचारतो, साक्षी तुला याबद्दल खरंच काही माहीत नव्हतं का गं? त्यावेळी साक्षी थोडा वेळ शांत होते आणि नंतर चैतन्याला बोलू लागते, चैतन्य खरंच मला यातलं काहीच माहीत नव्हतं, मी तुझी शपथ घेऊन सांगते. त्यावेळी चैतन्य साक्षीला सावरतो. त्यावेळी चैतन्य बोलतो, साक्षी खरंच थोड्या वेळापूर्वी मला वाटायचं की तूही यात असशील, पण तसं नाही आहे. तू तर खूप चांगली मुलगी आहेस आणि मी तुला माझ्यापासून कधीच दूर करणार नाही. माझं तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम आहे साक्षी. त्यावेळी साक्षीला जसं हवं तसंच सगळं घडत असतं. त्यावेळी तो बोलू लागतो, यापुढे कोणीही कितीही काही सांगू देत, पण माझा तुझ्यावरचा विश्वास कधीच कमी होणार नाही आणि मी माझ्यापासून तुला कधी दूर करणारही नाही. त्यावेळी साक्षी बोलत असते, चैतन्य तू माझ्यासोबत आहेस ना, मग मला अजून काय हवंय? तुझी साथ मला अशीच कायम मिळून दे. त्यावेळी चैतन्य बोलतो, माझी साथ तुला कायमच आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की सायली ही स्वतःच्या हाताने पुष्पगुच्छ बनवते आणि अर्जुनच्या समोर नेऊन उभी राहते. त्यावेळी अर्जुन बोलतो, हे तुम्ही स्वतःच्या हाताने बनवलंय? त्यावेळी सायली बोलते, हो ना, अभिनंदन ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. त्यावेळी अर्जुन खूप खुश होत बोलतो, काय हे सायली? त्यावेळी सायली बोलते, विजयच एवढा मोठा आहे की ही वस्तूसुद्धा खूप छोटीच आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, नाही असं काहीच नाही, या विजयाचं श्रेय हे तुम्हालाही जातं. तुम्ही जर मला साथ दिली नसती तर आता महिपतला जेल झालीही नसती. त्यावेळी सायली बोलू लागते, आपल्या जेव्हा घरच्यांना त्रास होतो, जास्त करून जेव्हा आईवडिलांना त्रास होतो त्यावेळी आपल्याला बघावत नाही आणि मी फक्त त्यात खारीचा वाटा उचलला एवढंच. त्यावेळी सायलीला अर्जुन बोलू लागतो, डॅडला सोडवलंच नाही तर फॅमिली एकत्र आणली आहे माझी. त्यावेळी सायली बोलू लागते, अर्जुन सर तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय असं नाही का वाटत? त्यावेळी अर्जुन बोलतो, आता मी काय चुकीचं बोललो? त्यावेळी सायली बोलते, एकतर तुम्ही आपले बाबा बोला नाहीतर आपले कुटुंब बोला. त्यावेळी अर्जुनला हे पाहून खूप आनंद झालेला असतो. त्यावेळी अर्जुन सायलीचे हात हातात घेत बोलतो, खरंच मनापासून तुम्ही माझं कुटुंब आपलं मानलात म्हणूनच तुम्ही एवढी डेअरिंग करू शकलात. Thank you so much Sayali. त्यावेळी सायली बोलते, आज काय चाललंय? प्रत्येकजण फक्त आणि फक्त माझे आभारच मानतायत का? आणि तुम्हाला माहिती आहे का, या आभाराच्या नादात पूर्णाजीकडून मला एक भेटवस्तू मिळाली आहे.
तवी सायलीला अर्जुन बोलतो, कोणती भेटवस्तू? तवी सायली बोलते, पूर्णाजींची साडी. त्यावेळी अर्जुनही खूप खुश होतो आणि सायलीला बोलतो, पूर्णाजी म्हणजे फणसच आहे. त्यावेळी सायली बोलते, हो ना, मला तर आज खूप आनंद झाला आहे, कारण पूर्णाजींनी साडीच नाही तर त्यांचा आशीर्वाद मला दिला आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, मलाही तुम्हाला काही द्यावंसं वाटतं. त्यावेळी सायली विचार करत बोलते की आपण एक पिक्चर बघूया का? त्यावेळी अर्जुन तिकीट काढत असतो. त्यावेळी सायली बोलते, नाही नाही, थिएटरमध्ये नाही जाऊन बघायचं आहे, इथेच बघायचं आहे. त्यावेळी सायली अर्जुनला बोलू लागते, आश्रमात जर काही चांगली गोष्ट घडली ना की आम्ही सगळे एकत्र बसून एखादं टी व्हीवर जे काही चालू आहे ना ते बघायचो. जे काही चालू आहे ते माहीत नसायचं, पण बघण्यात जो आनंद होता ना तो वेगळाच होता. त्यावेळी अर्जुन बोलतो, म्हणजे आपण दोघांनी एकत्र बसून बघायचं का? त्यावेळी सायली बोलते, हो ना. असं बोलून सायली बोलते, थांबा मी दोन मिनिटात आलेच आणि मी खाली जाऊन येते. असं बोलून सायली निघून जाते. त्यावेळी अर्जुन हा पिक्चरचा सेटअप करतो आणि इथलं सगळं सोफा नीट लावतो. त्यावेळी तो सायलीमध्ये आणि आपल्यामधलं असलेलं अंतर कमी करण्यासाठी पिलो एकत्र ठेवतो. तितक्यातच तिथे सायली येते आणि बोलते, सर पॉपकॉर्न, आता कसं आपल्याला थिएटरमध्ये बसल्याचं फिलिंग येईल. त्यावेळी अर्जुनही लाईट बंद करतो. त्यानंतर दोघंही लॅपटॉपवर पिक्चर बघत असतात. त्यावेळी सायली आणि अर्जुन त्या पिक्चर बघण्याचा आनंद घेत असतात. सायली त्याला तर पिक्चर बघून एवढं हसायला येत असतं की नकळतपणे ती अर्जुनच्या खांद्यावर आपलं डोकं ठेवते. नकळतपणे होणारे हे प्रेमाचे क्षण अर्जुनला खूप आवडत असतात. अर्जुन तर सायलीजवळ खूप प्रेमाने पाहत असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, पिक्चर पाहता पाहताच अर्जुनला झोप लागते. त्यावेळी तो सायलीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपी जातो. त्यावेळी सायली ही अर्जुनच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत त्याला झोपवत असते. तर सायली ही अर्जुनजवळ प्रेमाने पाहते. तर दुसऱ्या दिवशी पाहायला मिळतं, चैतन्य आणि रविराज सर हे अर्जुनला भेटण्यासाठी सुभेदारांच्या घरी आलेले असतात. त्यावेळी अर्जुन सर समोर जात रविराज बोलू लागतात, तू ज्या पद्धतीने पुरावे गोळा केलेस ना त्याबद्दल तुझं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यावेळी रविराज सर आपलं कौतुक करतात हे पाहून अर्जुनला खूप भरून आलेलं असतं. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.